नरडाणा ग्रामपंचायतीत सुनील महाले यांची उपसरपंच पदी बिनविरोध निवड. नरडाणा ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत श्री सुनील यादवराव महाले यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड झाली. ही निवडणूक तेवीस ऑगस्ट रोजी लोकनियुक्त सरपंच सौ मनीषा जितेंद्र शिसोदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. निवडणुकीचा निकाल सरपंच सौ शिसोदे व ग्रामविकास अधिकारी श्री सागर पाटील यांनी जाहीर केला. प्रसंगी नव्याने निवडून आलेले उपसरपंच श्री सुनील महाले यांनी सर्व ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. सभेला माजी जिल्हा परिषद सदस्य श्री जितेंद्र प्रभाकर शिसोदे, माजी उपसरपंच सौ कल्पना शिसोदे, श्री चिंधा पाटील, जागृती शिसोदे, पंढरीनाथ शिसोदे, प्रमिलाबाई शिसोदे, ग्रामपंचायत सदस्य नामदेव ताराचंद भील, श्यामा कसबे, मीनाताई कोतवाल, वंदना कोळी तसेच श्री देवेंद्र शिसोदे, संतोष महाले, महारू पवार, लक्ष्मण कोतवाल, सामाजिक कार्यकर्ते सुनील कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य निखिल शिसोदे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी श्री सुनील महाले यांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला. सभेचे आयोजन उत्साहात पार पडले. CT India News साठी प्रतिनिधी भट्टे शिसोदे, नरडाणा.